येत्या 5 वर्षात देशांमध्ये पेट्रोलवर बंदी घालण्यात येईल, गाड्या धावतील विहिरीच्या पाण्यावर. केंद्रीय परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांनी गुरुवारी मोठे सूचक वक्तव्य केले. देशात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वाढ होत असताना येत्या 5 वर्षात देशातून पेट्रोल संपुष्टात येईल असे त्यांनी म्हटले आहे आणि त्यावर बंदी घालण्यात येईल. अलीकडेच असाच एक उपाय त्यांनी सुचवला आहे. विहिरीतील पाण्यापासून ग्रीन हायड्रोजनचा पर्याय उपलब्ध होणार असल्याचे पुढच्या 5 वर्षात देशातील पेट्रोल हद्दपार होईल असा विश्वास केंद्रीय दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी यांनी व्यक्त केला आहे. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा 36वा दीक्षांत समारंभ गुरुवारी पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. ते म्हणाले की आता गाड्यांमध्ये विदर्भात तयार झालेल्या बायोइथेनॉलचा वापर होत आहे. विहिरीतील पाण्याच्या माध्यमातून ग्रीन हायड्रोजन तयार करून 70 रुपये प्रति किलो विक्री होऊ शकते. याच्या अधिक वापरामुळे कुणी पेट्रोल डिझेलचा वापर करणार नाही. पुढच्या 5 वर्षात देशातील पेट्रोल हद्दपार होईल. आता फक्त गहू, तांदूळ, मका लावून कुणी भविष्य बदलू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अन्नदाता नाही ऊर्जादाता बनण्याची गरज असल्याचे सूचक विधान माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी केले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.